बालाजीला कधी बघितला होता तू?
तुमच्या घरी घरीच तुमच्या
हा, किती वय होतं बघताना?
बघितलं ना वय किती हो लांडगे बाबा मी आलो होतो तेव्हाच की दीड वर्ष दीड वर्षाच असं.
तेव्हाच बघितलाय का?
हां
हां, तर जरा ते जागा बाहेर काढायला व्यवस्थित करायची.
नाही जरा दरवाजा बाहेर काढला एक.
हां हां,
का हां हां नाही त्यांना बघ बरोबर.
उभा कर इथंच, नीट उभा कर इथंच.
बैल शाणा लय अपघात करायला नाही कंडाल धर
का धरताय मामा बैल?
उभा राहू दे बैल.
सावकाश. हां
शंभू शंभू असला आहे शंभू
काय झालं का?
त्यांच्या अंगात त्यांच्या अंगात त्याला ते भुजा लागला.
मामा धरा बैल भाऊ, अंगावर काढा जर्किन.
जर्किन काढून ठेवा, त्या जर्किनलाच भुजा लागली नाही जर्किंगला भुजा लागली
जर्किंग काढा नाही हे करत
जर्किनला भेलाय का कसं काय कळते, काढा तर.
नाही, जर्किनला.
नाही माणसाला नाही धरू देणार.
सरा खेळ माग सरा.
हा
बैल मागे सारा.
मामा काढा जर्किन अंगातलं, तुम्ही एकटंच राहिलाय. <laughs> बालाजीकडे बघू नका, काढलंय त्यानं.
शंभू ये रे शंभू,
दाताला
चौथं.
हे करा बघ.
शंभूला नाही.
ए ए हो हो
जवळ जवळ धरा पाहिजे बालक जवळ.
हो
किती
ते आता आले.
आलं पाडलं काय त्याचं
झालं? पाचवा पाडला काय?
पाडला नाही पण चाललं.
आलीच पाडायला.
पुढे चल.
हो बैलाला कलर चांगला आला.
सर माग सर सर
ए तू पण जवळ असू दे सचिन, त्याला काय नाही नाही नाही
बरोबर.
नवीन हो दररोज चोवीस तास त्यातलंच आहे ते.
शंभू लय गरीब आहे, तसं नाही नाही खरं असं आम्ही बाया जवळ जातो तर
हा
शिंग परत काय केलेलं नाही ना तुम्ही?
काय काय ना
काय केलं नाही म्हणून ते बरं आले. काय केलं असतं तर
ए काय नाही नाही या की ते अलीकडे काय ते हे झालं सारखे
गोळ झाला असता. गप गप हो.
ए धर सचिन,
का हो?
काय करत नाही, काय करत नाही.
काय करत नाही बाया जवळ चाललं तर लोक शिंग घालत काय सुद्धा करत गरीब आहे एवढं वासरू कुठली गरीब आहे.
हा या बो
हम्म.
नाही, धरा बैल हलते, मी पुढे गेले हलते.
गप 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 की हा का झाली?
गप्प बस.
हो हे.